नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण जात आहोत अजून एका सफारीवर आणि ते आहे लखनौ. हैदराबाद एअरपोर्टवरून फ्लाईट आहे. माझ्या आयुष्यातली पहिलीच फ्ल फ्लाईट असल्यामुळे भीती खूप वाटत आहे, पण टेक ऑफ पाहण्याची पण खूप जास्त इच्छा आहे. आपण पाहत आहात ते आहे विमानाचे टॅक्सी. बेसिकली विमानाचे टॅक्सिंग म्हणजे त्याच्या थांबलेल्या ठिकाणापासून विमान रनवेवर येणे. त्यासाठी विमान हे स्वतःची पॉवर यूज करतं आणि एकदा रनवेवर आल्यानंतर विमान विमानाची पॉवर यूज करतं आणि स्पीड पकडतं आणि काही वेळानंतर काही डिस्टन्स रनवेवर ट्रॅव्हल केल्यानंतर ते टेक ऑफ करतं. त्याच्यानंतर आपण पाहत आहोत ते आहे विमानाचे टर्निंग आणि बँकिंग. बेसिकली टर्निंग आणि बँकिंग म्हणजे विमान हे हवेमध्ये स्वतःची दिशा बदलतं आणि त्याच्यासाठी त्याला टर्न म्हणतात आणि ते टर्न करण्यासाठी म्हणून विमानाला स्वतःला रोलसुद्धा करावं लागतं, त्याला विमानाची बँकिंग असं म्हटलं जातं. विमानाला हे असे ढगांमध्ये उडताना पाहणे हा एक खरंच खूप सुखद अनुभव असतो. खूप भीतीदायक पण सुखद अनुभव असतो. लँड करून फर्स्ट आपण जात आहोत विधान भवनासमोरून. खूप मोठी आणि मॅजेस्टिक अशी बिल्डिंग आहे विधान भवनाची. त्याच्यानंतर आपला नेक्स्ट स्टॉप आहे इमामबाडा. इमामबाडा हा उर्दू शब्द आहे आणि त्याचा अर्थ पवित्र जागा असा होतो. या इमामबाड्याला बडा इमामबाडा असंही म्हटलं जातं, कारण हे भारतातील दुसरे दुसरा मोठा इमामबाडा आहे. मोठे मोठे दरवाजे, असफी मस्जिद, भूलभुलैया आणि बावली म्हणजे पायऱ्यांची विहीर असलेली ही मुसलमानांसाठीची पवित्र जागा. बेसिकली ही सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये अवधचे नवाब असफ उद्दौला यांनी बांधली. जिथून आपण एंट्री करतो तो आहे रुमी दरवाजा. खूप मोठा असा हा दरवाजा आहे. त्यानंतर मधल्या भागात आपण पाहू शकतो गार्डन आहे आणि त्याच्यानंतर एका साईडला असफी मस्जिद आहे आणि समोरच हा इमामबाडा आहे. तर ह्या इमामबाड्यामधले आतल्या भागात आहे तो मेन हॉल आणि त्यात आहे असफ उद्दौलाची समाधी, ज्याची साईज बेसिकली पन्नास बाय सिक्स्टीन मीटर आणि उंची पंधरा मीटर आहे. या स्ट्रक्चरमध्ये कुठेही बीमचा वापर केला गेलेला नाही आणि टेरेसवर जाण्यासाठी जवळपास एक हजार चोवीस मार्ग या इमामबाड्यामध्ये आहे आणि खूप साऱ्या सारख्या दिसणाऱ्या राजस्थानमुळे इथे फूटवेअर सुद्धा तयार होतं. समोर गार्डन आहे, असफी मस्जिद, रुमी दरवाजा आणि या मेन हॉलच्या मधल्या भागामध्ये गार्डन हा एरिया सुशोभित केलेला आहे. त्यानंतर आपल्याला दर्शन घडते ते म्हणजे गोमती नदीचे. गोमती ही ऋषी वसिष्ठांची पुत्री मानली जाते आणि ही गंगा नदीची एक उपनदी आहे. गोमती नदी नदीमध्ये एकादशी दिवशी स्नान केले तर पापक्षालन होते अशी मान्यता आहे. नदी हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. भीमराव आंबेडकर सामाजिक परिवर्तन स्थळ असेही याला म्हटले जाते. हे मेमो मेमोरियल मायावती यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात बांधले. पायाभरणी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली. त्यानंतर तेरा वर्षांनी म्हणजेच दोन हजार आठमध्ये हे स्मारक लोकांसाठी खुले झाले. हे राजस्थानातील लाल सँडस्टोनपासून बनलेले खूप मोठे स्मारक आहे. स्तूप, हत्ती जे बहुजन समाज पार्टीचे चिन्ह देखील आहे, त्याने हे स्मारक सजलेले आहे. आंबेडकर स्तूपामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कांस्य मूर्ती आहे, ज्या ज्यावर मेरा जीवन संघर्ष ही मेरा सफर देश है असे लिहिलेले दिसते. याच स्मारकामध्ये आपल्याला ज्योतिबा फुले, नारायण गुरु, बिरसा मुंडा, शाहूजी महाराज आणि काशीराम यांच्या मेमरीजसुद्धा पाहायला मिळतात. लखनौमधील गुलाटी कबाबचा आस्वाद घेऊन आणि चिकनकारी कुर्त्याची खरेदी करून आपण या नगरला परत आलो.